गडचिरोली जिल्ह्यात संपुर्णता कार्यक्रमाचा शुभारंभ अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भुयार यांच्या हस्ते झाला. शिक्षण, आरोग्य, कृषी, पोषण अशा विकास क्षेत्रातला निर्देशांक 100% प्राप्त करण्यासाठी सर्व यंत्रणांना सामूहिक प्रयत्न करण्याच्या सूचना भुयार यांनी दिल्या. कोणीही पात्र लाभार्थी शासकीय योजनेपासून वंचित राहू नये, तसंच तालुक्यातल्या सर्व गावांना या योजनांचा लाभ मिळावा, अशा सूचना त्यांनी दिल्या. यावेळी जिल्ह्यातल्या विविध लाभार्थ्यांना धनादेश, बियाणं, माती तपासणी प्रमाणपत्र, बेबी केअर किट तसंच विद्यार्थ्यांना पुस्तकं आणि टॅब अशा गोष्टींच्या लाभाचं वाटप करण्यात आलं. तसंच उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यापूर्वी कार्यक्रमाच्या सुरुवातीला शालेय विद्यार्थ्यांची जनजागृतीपर रॅली काढण्यात आली.
जेव्हापासून हा कार्यक्रम सुरू झाला आहे, आकांक्षित जिल्हा कार्यक्रम, तेव्हापासूनच यामध्ये आमच्या जिल्ह्याचं छान काम आहे. मागे 2 पुरस्कार देखील आमच्या जिल्ह्याला मिळालेले आहे. हा उपक्रम देखील संपूर्णता अभियान आम्ही 100% सहाय्य इंडिकेटर राबवून आमच्या तालुक्यात जे आकांक्षित तालुके आहे त्यांना जिल्ह्याच्या सरासरीला एव्हान राज्याच्या सरासरीला येऊन हा भाग विकसित करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करण्यासाठी आज आम्ही कटिबद्ध झालो आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी होईल असा आम्हाला विश्वास आहे.
महिला बचत गटांना जे शासकीय योजने किंवा इतर विभागाची योजना आहे त्या योजने आम्ही त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करीत आहे. त्याच्यानंतर त्या जसं गरीब अतिगरीब महिला आहे त्यांना जसं कुक्कुटपालनाची त्यांना व्यवसाय करायचे इच्छुक असेल त्या महिलांना आम्ही कुक्कुटपालनाचं साठी आम्ही निधी देणार आहे. त्याच्यानंतर जे बकरी पालन करण्यासाठी इच्छुक आहे त्यांना बकरी पालनसाठी आम्ही कर्ज वितरित करण्याचा प्रयत्न करीत आहे किंवा त्यांना मिळवून वितरित करून देण्याचा प्रयत्न करीत.